Solapur शहरातील बाळे परिसरात असणाऱ्या संतोषनगर, शेटेनगर, मांगोबा वस्ती आणि तोडकर वस्तीतील जवळपास ऐंशी घरांमध्ये बार्शी नाल्याचे पाणी घुसल्याने नागरिकांचे मोठे नुकसान झाले. या परिसरातील नागरिकांच्या घरामध्ये जवळपास दीड ते दोन फूट पाणी होते. खाण्यापिण्याच्या साहित्यासह मौल्यवान वस्तूंचे आणि कागदपत्रांचे देखील घरात घुसलेल्या पाण्यामुळे नुकसान झाले. मागील अनेक दिवसांपासून नालेसफाई न झाल्यामुळे बार्शी नाल्याचे पाणी नागरी वस्तीत घुसल्याने या परिसराला नदी तलावाचे स्वरूप प्राप्त झाले होते. सलग दोन दिवस झालेल्या पावसामुळे घरांमध्ये पाणी घुसल्याने संतोषनगर, शेटेनगर, मांगोबा वस्ती आणि तोडकर वस्तीमधील अनेक कुटुंबांना रात्र जागून काढावी लागली. घराबाहेर लावलेली वाहने देखील या पावसाच्या पाण्यात अडकून पडली होती. खाण्यापिण्याच्या साहित्याचे नुकसान झाले असून ते भरून निघेल, मात्र आम्हाला मूलभूत नागरी सुविधा द्या, वेळेवर नाले सफाई करत जा, अशी मागणी यावेळी नागरिकांनी केली.
तेलाचा डब्बा पालथा झाला पंधरा किलोचा आणि दहा किलो तांदूळ होतं, सगळं भिजून हे झालंय. हो काही डाळ, हरभरे डाळ, तुरीची डाळ हे झालं. हा भिजल्यानंतर सगळं असं पाण्यात काढ काढस तर पाण्यातच गेलंय. डाळ ही फक्त तांदूळ वल्ल झालेलं आहे, ते काय हे करा.
इथले कामगार वर्ग आहेत आणि यांचं जे अन्न धान्य आहेत, आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल, सगळ्यांचे गहू असेल, तांदूळ असेल, ज्वारी असेल, डाळी असेल, तेल असेल, सगळ्याचं टोटल नुकसान झाले. आमची या सोलापूर महानगरपालिकेला एकच विनंती आहे की आज सोलापूर ना-, महानगरपालिका जेव्हा स्मार्ट सिटीच्या ह्याच्यात गेली की मोठमोठे बॅनर लागले, अनेक लोकांचा सत्कार झाला, नरेंद्र मोदींनी मन की बात मधनं कौतुक केलं, सगळ्या या गोष्टी झाल्या. पण आमच्या सारख्यांचं काय, आम्ही महा-, महान, अ, महा-, स्मार्ट सिटीमध्ये राहत नाव का? हीच का आपली महा, अ,
जे सकाळी सात साडेसात वाजता पाणी आलेलं, तीन वाजेपर्यंत पाणी होतं. तसंच पावसात बसून होतो आम्ही, काय काय सुद्धा करून खाल्ला नाही. परत नंतर ना डब्बा आला, ते आमच्या पोरानं जेवला. मग आता एक रूम साफसफाई केले, मग आता जेवले, मग जरा प- आराम घेतले.
काय काय वस्तू पाण्यात होत्या? काय
काय नाही सर, आता भरण्या ते काय बघायचं नाही अजून, मी काय बघितले नाही, केले नाही. आता ते पोरानं सगळं उचलून वगैरे सगळं ठेवलेलं आहे, केलेलं आहे. फ्रीज मध्ये गेलेलं आहे पाणी, कपाटात कागदपत्र जागेचे वगैरे काय असतात मुहूर्ताचं, ते सगळं पाण्यानं भिजलेलं आहे.